नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. राष्ट्रीय महामार्ग जुने मुंबई पुणे हायवे पळस्पे फाटा डी मार्ट समोर मोठ्यात मोठे खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे हेच कळत नाही. या मार्गावरून पनवेल येथे जाण्यासाठी मोठी वाहनांची रहदारी असते. कामगार वर्ग ह्याच महामार्गावरून आपला जीव मुठीत धरून प्रवास करत असतात. सद्यस्थितीत पावसाळा सुरू असल्याने या मोठमोठे पडलेल्या खड्ड्यांच्या पाणी भरल्यामुळे अचूक अंदाज दुचाकी रिक्षाचालक यांना घेता येत नाही. अनेक राजकीय नेते मंडळी याच महामार्गावरून जात असतात, पण ते गप्प का असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. सरकार मोठमोठ्या प्रमाणात टॅक्स वसूल करत आहेत, मग मूलभूत सुविधांपासून नागरिक वंचित का? या खड्ड्यांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर एखादी अपघाताची घटना घडली तर याला जबाबदार कोण? जर ती जर संबंधित प्रशासनाने जर लवकरात लवकर खड्डे बुजवले नाहीत तर नागरिक रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत, असे ॲडव्होकेट संतोष खांडेकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.